हॅलो.
विशाल भाऊ बोलताय ना?
हां बोला ना.
भाऊ जय टायगर रोहित शिंदे बोलतोय.
हां जे टायगर बोला ना.
ते टायगर ग्रुपचं काम करतोय म्हटलं आपल्या टायगर ग्रुपचं.
अच्छा, कुठून?
सातारा जिल्हा सातारा.
अच्छा अच्छा.
हां, मग ते समाजकारण त्यांना आवडते म्हटलं आपलं तुम्हाला तुमचं.
काय काय?
तुमचं समाजकारण त्यांना आपल्याला आवडते म्हणलं.
बरं बरं चालतंय, धन्यवाद धन्यवाद.
ऐका की भाऊ, हॅलो.
हां बोला ना.
चालते भाऊ, इथं आपलं काम करतोय टायगर ग्रुपचं आहे, सुरळीत चालू आहे, काय टेन्शन नाही घेऊ नका.
चालतंय चालतंय. काय अडचण आली तिथे जर तुमच्याकडून मॅटर जर नाही सॉल्व्ह झाले तर मला कॉल करा.
हो, शंभर टक्के करणार भाऊ.
चालतंय. दोन्ही बाजू ऐकून मग निर्णय करायचा, एक बाजू ऐकून निर्णय घ्यायचा नाही कधी.
हो हो बरं बरोबर आहे, बरोबर.
हो चालतंय. आणि जरी काय अडचण वाटली नाही जर तुमच्याच्याने मॅटर हँडल झाले तर मला कॉल करा, शंभर टक्के मी तिथे ते मॅटर सॉल्व्ह करेन माझ्या पद्धतीने.
चालते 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 भाऊ, धन्यवाद.
हो चालतंय.